सतत वादग्रस्त वक्तव्य करणारी Ketaki Chitale पुन्हा एकदा बरळलेली आहे आणि यावेळेला Ketaki Chitale हिच्या रडारवर आहे मराठी विरुद्ध हिंदी हा वाद. एखाद्यानं हिंदी बोललं किंवा मराठी बोलली नाही तर आपल्या अंगाला काय भोकं पडतात का, अशा स्वरूपाचं विधान करत तिनं थेट राज ठाकरेंना सवाल केलेला आहे. याशिवाय उद्धव ठाकरेंना सुद्धा चार अकलेच्या गोष्टी शिकवल्या आहेत. पाहूयात केतकीबाईंची ही शाळा.
त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उनके पोते पोतियां क्रिश्चियन कैथोलिक स्कूल में क्यों जा रही हैं? एक मिशनरी, स्कॉटिश मिशनरी,
गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या वादात आता चितळेबाईंनी उडी घेतली आहे. हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधू एकत्र आले. सरकारनं निर्णय माघारी घेतल्यावर शिवसेना आणि मनसेने विजयी मेळावा सुद्धा घेतला. यानंतर हिंदी विरुद्ध मराठी भाषेवरून मुंबईत राडेही झाले. मुंबईत मराठी बोललीच पाहिजे असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं आणि आता या सर्व वादावर केतकी चितळेनं आपलं मत व्यक्त केलंय. परप्रांतीयांनी मराठी बोललंच पाहिजे असा अट्टहास कशासाठी आणि त्यांनी मराठी बोललं नाही तर भोकं पडणार आहेत का, असा सवाल केतकीनं केलाय.
हमें दर्जा चाहिए, दर्जा चाहिए, ये आप अपनी इनसिक्योरिटी दिखा रहे हैं. मराठीत बोल, मराठी कसं येत नाही. अरे तो बोलेल नाही बोलणार, त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का? नाही ना. तुम्ही तुमची स्वतःची इन्सिक्युरिटी दाखवताय, त्यांना काय फरक पडतो? कोणाच्या आयुष्यात काही फरक पडत नाही.
केतकी फक्त इतक्यावरच थांबलेली नाही तर तिने थेट राज ठाकरेंनाही धारेवर धरलंय. परप्रांतीयांना मारून तुम्ही महापालिका निवडणुका जिंकणार नाही असं केतकीनं म्हटलंय. सोबतच बाळासाहेब ठाकरेंची नातवंड कॉन्व्हेंट स्कूलमध्ये का शिकतात, तिथं काय पसायदान शिकवतात का, असा सवालही केतकीनं विचारलाय.
और ये सब राज साहेब ठाकरे क्यों कर रहे हैं? इसका जवाब यदि आपके पास होगा तो आप कमेंट सेक्शन में लिख लीजिए और मुझे भी बताइए, क्योंकि हमें भी कोई आइडिया नहीं है कि ये क्यों खींचा जा रहा है यार. मतलब च्युइंगम कितने घंटों तक आप चबाते बैठेंगे, राइट? क्या ये सब करके आप बीएमसी इलेक्शंस जीतने वाले हैं? नहीं, इसका तो उल्टा असर पड़ने वाला है. मेरे जैसे लोग तो वैसे भी मनसे को ये वोट नहीं देते, तो क्यों कर रहे हो आप? बीएमसी इलेक्शंस भी जो आ रहे हैं अपेरेंटली अक्टूबर में, पता नहीं कितने हर साल आगे आगे ढकेलते जा रहे हैं. क्या मैं मनसे को वोट देने वाली हूं? नहीं देने वाली.
Obviously not. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उनके पोते पोतियां एक missionary, Scottish missionary Christian Catholic school में क्यों जा रही हैं, जहां पे असेंबली में आरती या फिर जो भी हो पसायदान नहीं कहा जाता, जहां पे बिब्लिकल हिम्स कहे जाते हैं, HYMES, hymns, hymns, actual pronunciation hymns है, वहां पे उनको क्यों डाला गया?
आता राज ठाकरेंवर बोलल्यानंतर केतकी उद्धव ठाकरेंवरही बोलणारच. तिनं थेट सामना वृत्तपत्राच्या नावावरच हल्ला चढवलाय. सामना हा मराठी शब्द नसून फारसी शब्द असल्याचं केतकीचं मत आहे. त्यामुळे सामनाचं नाव बदलणार का असा प्रश्नही तिनं केलाय. केतकी चितळेच्या या आरोपांवर अद्याप मनसेकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाही, पण ठाकरे गटाकडून केतकीचा चांगलाच समाचार घेतला गेलाय.
हा जो न्यूजपेपर आहे, वृत्त ज्याला म्हणतो आपण, मराठीतच बोलायचं झालं तर वृत्तपत्र, सामना स्वतःचं नाव बदलणार का? राजसाहेब ठाकरे सामना यांना स्वतःचं नाव बदलायला लावणार का? राष्ट्रवादी सामना याला स्वतःचं नाव बदलायला लावणार का? कारण सामना हाही फारसी शब्द आहे.
आणि या रीलमधनं तिने काय सांगितलं की सामना हे मुखपत्र, जे सामना हे जे नाव आहे ते मराठी नाही, ते फारसी आहे. बाई, खरंच तू डोक्यावर पडलेली आहेस, कारण जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी सामना हे मुखपत्र केलं, तयार केलं, तेव्हा तुझ्या बापाचा सुद्धा जन्म झाला नसेल, त्यामुळे त्याच्यावरती तू कशी काय बोलते हे एक विशेष आहे.
तसं Ketaki Chitale आणि वाद हे समीकरण नवं नाही आहे. केतकीनं एखाद्या राजकीय विषयावर मत मांडलं आणि वाद झाला नाही असं क्वचितच होतं. केतकीचे बोलवते धनी कोण हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. त्यामुळे आताही हा वाद पेटण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं आपण महाराष्ट्रात राहतो तर आपल्या मराठी, आपल्या मातृभाषेचा निश्चितपणे सन्मान केला पाहिजे. अशा सूचना देण्यात येईल असं समाजातलं वातावरण बिघडेल, प्रक्षोभकपणा येईल, असं कुठलंही कोणी स्टेटमेंट न केलेलं कधी चांगलं.
केतकीबाईंनी ठाकरेंची शाळा घेतली आहे, ती सुद्धा मराठीतून नाही तर जाणून बुजून हिंदी भाषेतून. केतकीच्या वक्तव्यांबाबत तुर्तास तरी मनसेच्या गोटात शांतता आहे, पण ही शांतता फार काळ टिकेल का याची मात्र शाश्वती नाही. Bureau report, NDTV Marathi.